सर्व माता पिता बंधू भगिनी मित्र मैत्रिणींनो, सर्वांना Shubh Deepawali. मुळात जीवनाच्या या अवस्थेमध्ये मी खूप वर्षांपूर्वी पोचलो की जिथे मुळी अंतःकरणातली शाश्वत प्रार्थना सर्वेत्र सुखिनः संतु, सर्वांना सर्व काळ सर्व शुभेच्छा या भावावस्थेत मी जगतो, त्या आहेतच शुभेच्छा. आता दिवाळीसारखा मुहूर्त म्हणजे त्या शुभेच्छा पुन्हा व्यक्त करायला सगळ्यात उत्तम मुहूर्त आणि दुधात साखर सर्वार्थाने. सर्वांची ही दिवाळी हे नवविक्रम संवत पिंगलनाम संवत्सर, पुढचं आपलं सर्व आयुष्य सुख, समाधान, आनंद, समृद्धी, प्रतिभा यांनी भरून जावो अशी सर्वांना सर्व काळ सर्व शुभेच्छा तर आहेच. आपण या दसरा दिवाळीच्या सुमुहूर्तांवर आपणही Chanakya Mandal परिवारमध्ये 30 वर्ष जे स्वप्न मनात बाळगलं ती दसरा दिवाळी आता पुढे आयुष्यभर करण्याचं सीमोल्लंघन आपण सुरू केलंय. ते म्हणजे संपूर्णपणे भारतीय ज्ञान प्रणालीवर आधारित असं जागतिक दर्जाचं विश्वविद्यापीठ उभं करायचं. आपण त्या कामालाही लागलो आहोत. सर्वांना सर्व काळ सर्व शुभेच्छा व्यक्त करताना मी ही विनंती करतो सर्वांना की या विश्वविद्यापीठाच्या प्रकल्पालाही तुम्हा सर्वांच्या सुद्धा शुभेच्छा, तुम्हा सर्वांचे सुद्धा आशीर्वाद आणि ज्याला ज्या पद्धतीने शक्य आहे त्या पद्धतीने सक्रिय सहभाग असावा. पुन्हा एकदा आणि कायमसाठी Shubh Deepawali आणि सर्वांना सर्व काळ सर्व शुभेच्छा.